महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्यापुढे आमच्यातले वाद किरकोळ आहेत. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद क्षुल्लक आहेत, असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलं. त्यावर बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी मी देखील किरकोळ भांडण बाजूला ठेवायला तयार आहे, मात्र महाराष्ट्राच्या हिताच्या जो आड येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याच्या पंक्तीला मी बसणार नाही, हे आधीच ठरलंय असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि ठाकरे बंधूंच्या या वक्तव्यांनी अख्ख्या राज्यात चर्चा होऊ लागली आहे ती ठाकरे बंधू एकत्र येणार याची. आणि raj thackeray आणि uddhav thackeray यांनी का एकत्र यायला पाहिजे याबद्दल जनतेतूनच मागणी जोर धरू लागली आहे. असे कोणते मुद्दे आहेत ज्यासाठी ठाकरे बंधूंना एकत्र येणं गरजेचं आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी फॅन्टसी अनेक वर्षांपासून चर्चेत आहे, ती म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray पुन्हा एकत्र येतील का? आणि आता ही फॅन्टसी खरंच वास्तवात उतरण्याच्या मार्गावर आहे. राजकारणात असं काही घडलं की सगळं गणितच बदलतं. कधी काळी हे दोघं भाऊ एकत्र होते, बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दोघंही वाढले, पण कालांतराने त्यांचे मार्ग वेगळे झाले. एक शिवसेनेचा वारसदार बनला तर दुसरा मनसेच्या रूपाने स्वतंत्र वाट चालू लागला. पण आज पुन्हा हे भाऊ एकत्र येण्याचा विचार करतायत आणि हे फक्त राजकीय समीकरण नाही तर भावनिक विषयही आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे एकत्र आल्यास महाराष्ट्राचं राजकारण बदलेल, ठाकरे बंधूंची एकत्र ताकद कमाल घडवून आणेल अशा अनेक थिअरीज आजपर्यंत राजकीय कार्यकर्ते आणि राजकारणाची आवड असणाऱ्या सर्वसामान्यांमध्ये चर्चेचा विषय राहिल्यात. पण raj thackeray हे नेहमीच उद्धव ठाकरेंवर टोकाचं वक्तव्य करताना आपण ऐकलंय, तर उद्धव ठाकरेंनी देखील दोघे भाऊ एकत्र येतील अशी कोणतीही आशाच याआधी दाखवलेली नव्हती. पण आता मात्र raj thackeray आणि uddhav thackeray यांनी यावेळी कधी नव्हे ते एकत्र येण्यासाठी ठाम पावलं उचलली आहेत. त्यामुळं मनसे आणि शिवसेना म्हणजेच uddhav thackeray गट एकत्र येण्याच्या आशा कधी नव्हे इतक्या सध्या वाढल्या आहेत. एकेकाळी raj thackeray यांनी माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय असं म्हणत शिवसेना सोडली होती. आता raj thackeray यांनी महाराष्ट्र हितासाठी uddhav thackeray यांच्याशी समेट करण्याची तयारी दाखवली असताना या दोन्ही नेत्यांभोवतीचे हेच बडवेच सर्वात मोठा अडथळा निर्माण करण्याची शक्यता आहे अशा चर्चा सर्वत्र होत आहेत. पण या सर्व घडामोडींदरम्यान जनतेतूनच ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. राज्यातील जनतेला राज आणि uddhav thackeray एकत्र यावेत असं वाटतं. एवढंच नाही तर पार्ले पंचम या संस्थेने मुंबईत अनेक ठिकाणी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं या आशयाचे बॅनर्स लावलेत. राज आणि उद्धव यांना एकत्र का यावं याची पाच कारणं पार्ले पंचमने दिली आहेत. त्यातीलच पहिलं कारण म्हणजे मुंबईत मराठी माणूस अनाथ होत आहे, त्याला घर खरेदीत आरक्षण मिळवण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र या. दुसरं कारण म्हणजे मराठी अस्मिता टिकवण्यासाठी व मुंबईत महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी ठाकरे बंधूंनो एकत्र या. तिसरं कारण म्हणजे मराठी माणसाच्या व तुमच्या राजकीय अस्तित्वासाठी ठाकरे बंधूंनो एकत्र या. चौथं कारण म्हणजे शिवरायांचा महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी ठाकरे बंधूंनो एकत्र या. पाचवं कारण म्हणजे बटेंगे तो कटेंगे हे न विसरता ठाकरे बंधूंनो एकत्र या, अशी पाच कारणं देत मराठी माणूस आशेने बघतो आहे. ठाकरे बंधूंनो तुम्ही एकत्र या असे चक्क बॅनरच पार्ले पंचम या संस्थेने मुंबईत लावल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेवर अनेक नेत्यांनी भूमिका स्पष्ट केल्या, शिवाय प्रतिक्रिया देखील दिल्यात. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय, कुणीही मतभेद विसरून एकत्र येत असतील तर त्यामध्ये काहीही वाईट नाहीये. Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. या चर्चा माध्यमांमध्ये आहेत, घाई करू नका, थोडी वाट पहा. हे दोघे एकत्र आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. जरी देवेंद्र फडणवीस असे म्हटले असले तरीही दोन्ही ठाकरे एकत्र येणं म्हणजे भाजपला धोका आहेच. हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मराठी मतांचं ध्रुवीकरण होऊन भाजपच्या जागा कमी होऊ शकतात अशा चर्चा आहेतच. असो, सध्या तरी फक्त ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चांनी जोर धरलाय. आता या चर्चा सत्यात उतरणार की नाही ते येत्या काळात समजेल. पण या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंनी एकत्र येणं का गरजेचं आहे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.